हे कुणबी सर्टिफिकेट घेत आहेत आणि OBCमध्ये येत आहेत. त्याच्यामुळे आता मराठा हा महाराष्ट्रामध्ये शिल्लकच राहणार नाही, सगळे कुणबीच होणार आहे. अरे पण सगळेच्या सगळेच मराठा जर कुणबी म्हणून जर येत आहेत ह्या OBCमध्ये, तर बाकी बाहेर कोण राहणार आहे आता मग? आता हे आयोगाचे सुद्धा सगळे लोक राजीनामे देत आहेत. आता OBCचा आयोग राहिला नाही, आता मराठा आयोग झालेला आहे.
महत्वाचं अधिवेशन आहे. ओबीसी समाजाने पण एक दिवस चर्चेची मागणी केलेली आहे.
काय प्रश्न काय तुमचा प्रश्न काय काय
ओबीसी
सर, अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात होते. ओबीसी समाजाने सुद्धा चर्चेची मागणी केलेली आहे. आज सर्वोच्च न्यायालयामध्ये मराठा आरक्षणासंदर्भातील क्युरेटिव्ह पिटिशन सुद्धा सर्वोच्च न्यायालय ऐकणार आहे.
क्युरेटिव्ह पिटिशन सुद्धा 1:30 वाजता सुरू होणार आहे
त्यामुळे कुठेतरी मराठा समाजाचा प्रश्न मार्गी लागला तर ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असं वाटतं का?
मला असं वाटतं आता बाकीच्या काही गोष्टी करण्याची आवश्यकता दिसत नाही. याचं कारण असं आहे की सगळेच मराठा समाजाचे लोक जे आहेत हे कुणबी सर्टिफिकेट घेत आहेत आणि OBCमध्ये येत आहेत.
आणि ओबीसी
त्याच्यामुळे आता मराठा हा महाराष्ट्रामध्ये शिल्लकच राहणार नाही, सगळे कुणबीच होणार आहे. म्हणजे बाकीच्या उपायाची काही गरज आहे असं मला काही वाटत नाही.
क्युरेटिव्ह पिटिशन होणार आहे आज दुपारी 1:30 वाजता क्युरेटिव्ह पिटिशनवर चर्चा होणार आहे.
तुम्हाला आता उत्तर दिलं ना तुम्हाला, तुम्ही क्युरेटिव्ह पिटिशन करा, आणखी नवीन काय बिल आणा. अरे पण सगळेच्या सगळेच मराठा जर कुणबी म्हणून जर येत आहेत ह्या OBCमध्ये, तर बाकी बाहेर कोण राहणार आहे आता मग?
तुम्ही हे नैराश्याने बोलताय का? कारण तुम्ही जे बोलताय सगळे.
चेष्टेने पण खरं चाललेलं आहे ना. आता हे आयोगाचे सुद्धा सगळे लोक राजीनामे देत आहेत. आता OBCचा आयोग राहिला नाही, आता मराठा आयोग झालेला आहे.
जरांगे पाटील म्हणाले की भुजबळांमुळे सामाजिक आणि शैक्षणिक सुद्धा आरक्षण आम्हाला मिळू शकलेलं नाही, असं तुमच्यावर टीका केली आहे त्यांनी.
त्याचं त्या रोजचं काम आहे, त्याच्याशिवाय त्याचं भाषण कोण ऐकणार नाही आहे.
हरिभाऊ राठोड आणि जरांगेंची आज भेट झाली. हरिभाऊ राठोडांनी.
हरिभाऊ राठोड जे आहे ते फक्त OBCमध्ये फूट पाडण्यासाठी आज गेली कित्येक वर्ष प्रयत्न करतायत.
पण सर, आज प्रमाणपत्र जरी देत असले तरी हे प्रमाणपत्र टिकतील का? जात पडताळणी.
आता ज्याप्रमाणे दादागिरीनं जे आहे कुणबी सर्टिफिकेट लावतायत, खोटी सर्टिफिकेट घेतात, तसंच पुढे सुद्धा होणार आहे. पुढे सुद्धा जे आहे जात पडताळणीच्या वेळेला हेच होणार आहे. कोण फोन करणार, कोण दादागिरी करणार आणि जात पडताळणी सुद्धा अशीच होणार आहे.
रोहित पवारांनी असं म्हटलं की अराजकीय व्यक्ती लवकरच राजकारणात येणार आहे, असा शब्द उल्लेख केला आहे.
ते त्यांना विचारा ना, मला काय माहिती, मला काही कल्पना नाही आहे, ते कोणा त्यांनाच विचारून घ्या.
जरांगेबद्दल बोलताय ते.
पण तुम्हाला वाटत नाही का, ज्या पद्धतीनं मराठा या विषयावर एक दिवस सभागृहात चर्चा होणार आहे, अशी ओबीसीसाठी पण दिवस राखीव ठेवायला पाहिजे?
संजय.
काय करायचं आता चर्चा घेऊन? अहो सगळेच तर मराठा OBCमध्ये आता येऊ घातलेले आहेत आणि सगळेच सर्टिफिकेट घेत आहेत आणि त्याच्यासाठी सगळ्या बाजूनी प्रयत्न सुरू आहेत. तर न्यायमूर्ती शिंदे गावागावात फिरतायत आणि सांगतात असं करा, तसं करा, हे द्या, ते द्या.
आता बाकीच्याची गरज का? झालं सगळं, आता सगळेच ओबीसी झाले, मराठा शिल्लक नाही आता याच्या पुढे महाराष्ट्रामध्ये, सगळे
मग ओबीसीच्या
अ ब अ ब क ड चा अभ्यास भुजबळांनी करावा असं हरिभाऊ राठोड म्हणाले.
कुणबी. अभ्यास केलेला आहे, त्याप्रमाणे अ ब क ड सुद्धा आपण ब्रॅकेट दिलेले आहेत. विमुक्त जातींना वेगळं आरक्षण दिलेलं आहे, भटक्या समाजाला वेगळं आरक्षण दिलेलं आहे, धनगर समाजाचं त्याच्यामध्ये आहे, वंजारी समाजाचं आहे, ते सगळं आहे. ते पवारसाहेबांच्या वेळेला त्याच वेळेला केलेलं आहे. हे त्यांनी अगोदर अभ्यास करावा आणि ओबीसीमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करू नये.
सर, तुम्ही एवढी नाराजी
भुजबळ साहेब, इतके इतके सगळे ओबीसी नेते असताना देखील तुम्हाला इतकं आता नैराश्यात जावं लागतं. कुठेतरी जरांगे पाटील हेवी होत आहे का या सगळ्या ओबीसी?
तर जरांगे पाटील हेवी काय, जरांगे पाटील पण आता आहे ना की त्याला कोणीतरी उंचीवर घेऊन जात आहे काय आणि त्याच्या मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी घडतायत, हाच त्याच्या हेच कारण आहे त्याच्या पाठीमागे, हेवी वगैरे काही नाही.
कोणावरती तुम्ही कोणाच्या
12
धन्यवाद.
साहाय्याने?
12.